नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला पुणेरी पद्धतीने कोबीची भाजी मटकी घालून कशी करायची ते दाखवणार आहे. कोबी बारीक कसा चिरायचा ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून तुम्ही व्हिडिओमध्येच बंद न करता शेवटपर्यंत बघा. आपल्याला कोबी बारीक चिरायचा असेल तर अशी कारी धारदार सुरी पाहिजे. आपली सुरी जर कारी असेल तर आपल्याला कोबी एकदम पातळ आणि पटपट चिरता येतो. आता आपण कोबी चिरूया. आता हा मोठा कोबी आहे म्हणून याच्या आधी दोन भाग करून घ्यायचे. असा अर्धा कापून घेतला की हा देठाकडचा जो जाड भाग असतो तो आधी काढून घ्यायचा. तो जास्त असा निबार असतो म्हणून तो काढून घेतला की आपली भाजी चांगली तयार होते. आता परत या अर्ध्या कोबीमधलं मी अर्धा कोबी परत चिरून घेतला आणि दुसऱ्या हाताने हा कोबी असा गच्च धरायचा आहे आणि जेवढा आपल्याला कोबी पातळ चिरता येईल तेवढा पातळ चिरून घ्यायचा. बघा, आपली सुरी कारी असली की जेवढा आपल्याला कोबी पातळ चिरायचा आहे तेवढा पातळ चिरता येतो. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बी बारीक चिरायचा असेल चौकोनी आकारामध्ये तुम्ही तसाही चिरू शकता किंवा असा लांब आकारामध्ये चिरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कोबी चिरून घ्या, पण आपल्याला कोबी चिरताना एकदम धारदार सुरी पाहिजे तरच आपल्याला कोबी पातळ चिरता येईल. सगळा कोबी बघा मी असाच पातळ एकदम चिरून घेणार आहे. सगळा कोबी बघा मी असा पातळ चिरून घेतला. मी आधी पण कोबी धुतला होता आणि परत पण थोडासा असा चिरल्यावर कोबी धुवून घेतला, म्हणजे याचा जो उग्र वास असतो तो कमी होतो. कोबीमध्ये मटकी घालण्यासाठी इथं अर्धा पाव मी मटकी घेतली, निवडून दोन वेळा पाण्याने खळखळ अशी धुवून घेतली. तुम्हाला कोबीमध्ये मटकी किती कमी जास्त घालायची आहे तेवढी तुम्ही घालू शकता. असा मटकी घालून कोबी तुम्ही एकदा करून बघा, परत परत कराल, इतका छान तयार होतो. आणि वाटणामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या, दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ. कुटतानाच असं मीठ घालायचं म्हणजे मिरची लसूण पटकन बारीक होतो. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला असं बारीक वाटून घ्या. आता बघा एवढं असं मी बारीक कुटून घेतलं. आता फोडणी करूया. गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घातलं. तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घातली, जिरे जिरे मोहरी तेलामध्ये आपल्याला चांगली उडू द्यायची आहे. जिरे मोहरी अशी तेलामध्ये उडली की कडू लागत नाही, म्हणून अशी तडतड उडू द्यायची आहे. आणि हे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं.
आणि हे लसूण मिरचीचं वाटण या तेलामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत असं तेलामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी छान चविष्ट अशी तयार होते. आता हे वाटून भाजून झालं, एक चमचा हळद घातली. हळद पण या तेलामध्ये आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीला रंग छान येतो. आणि हा कोबी आहे तो सगळा घालून घ्यायचा आहे आणि लगेचच मटकी पण घालून घ्यायची. आता हे सगळं आपण चांगलं मिसळून घेऊया. कोबी, मटकी, वाटलेलं वाटण सगळं एकमेकात मिसळलं गेलं पाहिजे असं चांगलं हलवून घ्यायचं. आता हे सगळं बघा चांगलं मिसळून घेतलं. आता यावर ताट झाकून आपण हा कोबी पाच मिनटं शिजवून घेऊयात. पाणी अजिबात न टाकता हा कोबी आपण वाफेवर शिजवलेला आहे. आणि परत हे तळापासून आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. मी दोन वेळा असं ताट झाकून कोबी शिजवून घेतला, म्हणजे कोबी आपला छान शिजला जातो. आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही. मटकी कोबी बघा किती मऊ असा छान शिजलेला आहे. तुम्ही कोबीच्या भाजीमध्ये अशी मटकी घालून कोबी करून बघा. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चमचमीत अशी कोबीच्या भाजीमध्ये मटकी घालून कोबी तुम्ही करून तर बघा, न खाणारेसुद्धा आवडीने कोबीची भाजी खातील, इतकी भाजी आपली छान तयार होते. तुम्हाला ही कोबीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.